नमस्कार, आपलं किचनमध्ये मी माधुरी तुमचं सगळ्याचं मनापासून स्वागत करते. आज आपल्याला गणपती बाप्पासाठी ड्रायफ्रूट रवा मोदक तयार करायचा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन चमचे बदाम घेतलेले आहेत आणि तीन चमचे काजू घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घेऊ शकता. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पावडर करायची नाही, थोडंसं जाडसर असं असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे गूळ टाकणार आहे. गूळ टाकून वाटून घेऊया. आता हे मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी तीन चमचे तूप टाकलेलं आहे. तुपावर आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा असा गुलाबी येईपर्यंत रंग परतून घ्यायचा आहे. आता आपला रवा छान असा भाजून झालेला आहे बघा. यामध्ये मी दीड वाटी दूध टाकणार आहे. दूध आणि रवा पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. आता यामध्ये मी एक वाटी साखर टाकणार आहे. साखर आणि रवा पूर्णपणे एकजीव झाले पाहिजे. दोन्ही मिक्स करून घेऊया. हे दोन्ही रवा साखर मिक्स झालेला आहे. आता आपण यावर थोडंसं दोन मिनटं झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. दोन मिनटं झालेली आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. हे मी काढून घेतलेलं आहे, हे बाजूला ठेवूया. आणि जे आपण ड्रायफ्रूटची पावडर केलेली आहे त्याचे असे छोटे छोटे आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहे, जेणेकरून मोदकामध्ये भरताना आपल्याला सोपं जाईल. छोटे छोटे असे गोळे करून घ्या. हे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता आपलं सारण थंड झालेलं आहे. मोदकाच्या साचा घेऊन त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता रव्याचं सारण घेऊन थोडं थोडं या साच्यावर लावून घेऊया आपण. साच्यावर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, छोटे छोटे काप करून. आता हा साचा बंद करून घ्यायचा आपल्याला आणि आतून पूर्णपणे असं पसरून घ्यायचं आहे बोटाने. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटचे छोटा गोळा घेऊन त्यामध्ये भरून दाबून घ्यायचा आहे.
आणि जे कडेने सारण निघालं आहे ते काढून घ्यायचं आहे. आता आपला हा मोदक तयार झालेला आहे बघा, मस्त असा हा. आणखीन एक करूया आपण. मोदकाला तूप लावून घेऊन त्यावर थोडेसे मी ड्रायफ्रूटचे काप टाकत आहे. यावर आता रव्याचं सारण पसरून घेऊया. थोडंसं पसरून साचा बंद करून आतून बोट घालून असं पसरून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर ड्रायफ्रूटचा गोळा त्यामध्ये भरून बंद करून घ्यायचा आहे. मस्त असे आपले हे रवा मोदक तयार झालेले आहेत बघा. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.